रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे हेच आपल्याला दिसून येत नाही. लाडका कंत्राटदार योजना ही पहिले बंद करायला पाहिजे. खड्डे जर बुजले गेले नाहीत तर महानगरपालिकेच्या आयुक्तांना सुद्धा ही पुणेकर जनता या रस्त्यावर फिरू देणार नाही.
करण्यात येत आहे. आता आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष आहेत. दादा, तुम्ही आंदोलन करताय, काय नेमकी मागणी आहे?
वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा रेखाताई ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली वंचित बहुजन आघाडी पुणे शहरातील सर्व विंगच्या वतीने आम्ही या ठिकाणी आंदोलन करतोय. या आंदोलनाच्या निमित्ताने पुणे महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबांना आम्ही या ठिकाणी असा इशारा देतोय की आपण साहेब स्वतः एसी केबिन मधून जरा बाहेर निघा, एसी कार मधून आपण बाहेर निघा आणि या पुणे शहरातील प्रत्येक चौकामध्ये असलेला जीवघेण्या खड्ड्याचा सर्वे करा. जो रस्ता महानगरपालिकेमधून सुरुवात जिथून होते शेवटपर्यंत खड्डेमय रस्ता झालेला आहे. रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे हेच आपल्याला दिसून येत नाही. मागील तीन दिवसापासून पुण्यामध्ये जे पावसाचं थैमान आहे, पाऊस या ठिकाणी येतोय, पावसाचं हे आसमानी संकट आहे आणि पुणे महानगरपालिकेच्या आयुक्ताने सुलतानी संकट पुणे शहरावर आणलेलं आहे. पुणे शहरातले खड्डे हे या महानगरपालिका प्रशासनाने बुजलेले नाहीत. आणि आता दोन दिवसापूर्वी पाहिलं असेल, आम्ही निवेदन दिल्यानंतर एक केविलवाणा प्रयत्न केला, इथं भला मोठा खड्डा होता, त्या खड्डा तो त्यांनी बुजवण्याचा प्रयत्न केला, पण तो खड्डा बुजवताना वापरलेलं डांबर, वापरलेली खडी कुठल्या देशातून आणली यांनी, ती खडी मी आता बघा हाताने उकरलेली आहे. हाताने जर टोपलीभर खडी त्या ठिकाणी निघत असेल तर एखादी गाडी जर गेली, एखाद्या त्या गाडीवाल्याला वाटतं खड्डा बुजलेला आहे, तर तो गाडी घेऊन जाताना त्या ठिकाणी आत्म अपघात होतो. असे कितीतरी अपघात पुणे शहरामध्ये झालेले आहेत. आता तुम्ही पाहिलं असेल, कोर्ट सिव्हिल आपलं शिवाजीनगर कोर्टच्या बॅक साईडला पाणी तुंबलेलं आहे, मागील दहा दिवसापासून पाणी तुंबलेलं आहे. तुम्ही डेंग्यूचे पेशंट सांगताय, डेंग्यूचे पेशंट वाढवण्यासाठीची जबाबदारी आहे ही आयुक्त साहेबांनी घेतली काय, हा सवाल आमचा यांना आहे. पुणे शहरातील खड्डे जर तुम्ही आता आम्ही तीन दिवसाचा अवधी देतोय, तीन दिवसाच्या अल्टिमेटम मध्ये पुणे महानगरपालिकेचे खड्डे जर बुजले गेले नाहीत तर महानगरपालिकेच्या आयुक्तांना सुद्धा ही पुणेकर जनता या रस्त्यावर फिरू देणार नाही. सरकार ज्या पद्धतीने लाडकी बहीण योजना काढते त्याच पद्धतीने पुणे महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबांनी लाडका लाडका कंत्राटदार योजना ही पहिले बंद करायला पाहिजे. स्मार्ट सिटीच्या नावाखाली तुम्ही जगप्रसिद्ध पुणे करू पाहताय. हा चौक जो आहे इथं साहित्य परिषद आहे, पुण्याला संतांचा वारसा आहे, या पुणे शहराला साहित्य साहित्यिकांचा वारसा आहे. अशा पुणे शहरा पुणे शहराची खड्ड्याच्या अनुसार तुम्ही या ठिकाणी चाळण केलेली आहे, हे तुम्ही ताबडतोब बंद केलं पाहिजे, नाहीतर या ठिकाणचा पुणेकर आपल्याला या ठिकाणी फिरू देणार नाही, असा इशारा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही देतोय.
हे सर्व प्रश्न सोडवण्याकरता तुम्ही याच्या अगोदर कोणाकडे निवेदन दिलेलं आहे का?
आम्ही वारंवार याच्या आधी सुद्धा निवेदन दिलेले आहेत आणि दुर्दैवाने तुम्हाला सांगतो, एक सहा दिवसापूर्वी अपघात झाल्यानंतर पुणे शहराच्या सीपी महोदयांनी सुद्धा एक स्वतः स्टेटमेंट दिलं, सुमोठं स्टेटमेंट दिलं की या ठिकाणचे पुणे शहरातले खड्डे जर बुजवले गेले नाहीत तर त्या त्या कंत्राटदारावरती आम्ही स्वतः गुन्हे दाखल करू. तर माझा आदरणीय सीपी साहेबांना सुद्धा ही विनंती असणार आहे की साहेब, तुम्ही सुमोटो जे स्टेटमेंट केलं त्या स्टेटमेंट प्रमाणे वागा आणि ज्या ज्या ठिकाणी खड्डे दिसतील, तुम्हाला जर खड्डे बघता आले नाहीत तर आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या पुणे शहरातले सगळे पदाधिकारी कमीत कमी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये शंभर खड्ड्याचे फोटो लोकेशन सहित आम्ही त्यांना गिफ्ट देतो. किमान शंभर लोकांवरती कारवाई झाली पाहिजे असा आम्ही इशारा वजा सूचना त्यांना देतोय.